पंधरा दिवसात रस्ते दुरुस्त करा, नाहीतर आंदोलन अटळ, नागरिकांचा ठाम इशारा. खड्डे आणि धुळीच्या त्रासाला कंटाळून नवापूरकरांचे नगरपालिकेला निवेदन. खड्डे बुजवा, धूळ थांबवा, नागरिकांचा अल्टिमेटम. नवापूर शहरातील Sheetal society, Nehru road, Turner plot, Shri Chhatrapati Shivaji Maharaj road, Gujarati व मराठी कुंभारवाडा, नोई होंडा या भागात रस्ते व खड्ड्यामुळे उडणाऱ्या धुळीमुळे परिसरातील नागरिक त्रस्त असून याबाबत या भागातील असंख्य रहिवाशांनी मुख्याधिकारी यांना निवेदने दिली. नगरपालिकेत मुख्याधिकारी यांच्या वतीने बांधकाम अभियंता विवेक भामरे यांनी निवेदन स्वीकारले. शीतल सोसायटी या मार्गावरून असंख्य रहिवाशांनी पायी जाऊन नवापूर नगरपालिकेत निवेदन सादर केले. गेल्या तीन वर्षापासून नवापूर शहरातील रस्त्यावरील खड्ड्यांमुळे सर्व रहिवासी त्रस्त झाल्यात. संपूर्ण पावसाळ्यात खड्डे आणि खड्ड्यांमुळे साचलेल्या पाण्याच्या डबक्यांनी नवापूरवासियांचे पुरते हाल केले होते. गणपती उत्सवापूर्वी अनेक गणेश मंडळे आणि सुज्ञ नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर नगरपालिकेने खडी व मुरुम टाकून थातुरमातुर दुरुस्ती केली, परंतु सदर मुरुम खड्डे पंधरा दिवसात बाहेर आल्याने मोटरसायकल सोडाच नागरिकांना पायी चालणे अवघड झाले. गंभीर अकस्मात अपघात होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. आता तर खडी आणि मुरुम रस्त्यावर पसरून खड्डे जैसे ते झाले असून शहरात धुळीचे लोट उतरत असून दरवाजे खिडक्या बंद असताना सुद्धा रस्त्यावरील धूळ घरात येत असल्याने नागरिकांना भयंकर त्रास सहन करावा लागत आहे. या धुळीमुळे शहरातील नागरिक खोकला आणि सर्दीच्या आजाराने ग्रासले आहेत. येणाऱ्या काळात वेळीच नगरपालिकेने दखल न घेतल्यास आजार भयानक रूप धारण करून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होईल अशी गंभीर परिस्थिती झाली आहे. ज्येष्ठ नागरिक तसेच परिसरातील असलेल्या शाळेमधील विद्यार्थ्यांनाही रस्त्यावरील खड्डे व धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. तरी शहरातील रस्ते पंधरा दिवसाच्या डांबरीकरण करून रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा आम्ही सर्व रहिवाशांना रस्त्यावर उतरावे लागेल. अशा वेळेस कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाल्यास नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील असे निवेदनात म्हटले. निवेदनावर माजी नगराध्यक्ष तथा उद्योगपती विपिनभाई चोखावाला, राजेश अग्रवाल, पराग ठक्कर, धर्मेश अशोक पाटील, अल्पेश शहा, नरू सोनार, रमेश प्रजापत, गौरव अग्रवाल, मंगेश येवले, प्रशांत छत्रीवाला, प्रशांत पाटील, दर्शन पाटील, कल्पेश हिरे, अल्पेश पंचाल, हितेश प्रजापत, राकेश प्रजापत, कल्पेश पंचाल, राहुल पाटील, युवराज भदाडे, यश अग्रवाल, विकी सिंधी यासह शेकडो रहिवाशांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
आमचे शीतल सोसायटी, अवधूतवाडी, कुंभारवाडा, शिवाजी रोड तिथले सर्व आम्ही नाग नागरिक अ, निवेदन द्यायला आलो होतो रस्त्याबाबत. आमचे आमचे सी स- अ, सोसायटीचे रस्ते इतके घाणेरडे झालेले आहेत की त्याची कोणी जे म्हणजे कोणी त्याचे वाली नाही आहेत. आणि तिथं जे आहेत आमचे सार्वजनिक गुजराती, मराठी, तिथं विद्यार्थी सर्व जातात, लहान लहान मुलं जातात, चिमुकलं जातात आणि त्याच्यामध्ये काही कोणाचं काही झालं तर कोण जबाबदार घेणार आहे? शासनाने आता कधी ते खड्डे नाही पुरले तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि शासनाला आम्हाला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी तात्काळ ते खड्डे अ, पुरायचे आणि नंतर नवीन रस्त्याची नियोजन करायची, हीच आमची शासनाचे डांबरीकरण करायची ही शासनाला आमची निवेदन आहे.
दिनेश खैरनार, NazarbaazNews, Navapur.